थी और साजिश बनाने वाली बात थी।
जी, RDX नहीं मिला है ऐसा डिक्लेयर किया गया।
साजिश जो है वो भोपाल और फरीदाबाद में नहीं हुई थी, ये बात भी कही गई है।
सभी
यूएपीए की जो सेक्शन थी दो,
उसके सैंक्शंस को भी हटा दिया गया। कौन से ही सेक्शंस अनएप्लीकेबल थे ऐसा बताया गया।
वो अनएप्लीकेबल थे ऐसा
सर पण
डिटेल जजमेंट आएगा,
डिटेल जजमेंट कब तक एक्सपेक्ट कर सकते हैं?
हिंदू दहशतवाद कुठेतरी
12 घंटे लगेंगे ऐसा साहब ने कहा है कि अपलोड होने को टाइम लगेगा।
डिटेल जजमेंट 12 घंटे के बाद है।
हाँ, 1000 पेज के ऊपर कुछ है तो थोड़ा सा समय लगेगा।
बार बार हिंदू दहशत का नाम
हिंदू दहशतवाद
हिंदू आतंकवाद का एक थ्योरी दिया जा रहा था।
ये सिर्फ पॉलिटिकल नैरेशन था और कुछ भी नहीं था। और जो आपका जो आतंकवाद का विषय था, ऐसा कोई विषय है नहीं। और कोर्ट ने आज साबित कर दिया है कि 17 साल के बाद कि ये कोई घटना इन लोगों से की गई नहीं है।
झालं
परंतु हा निकाल यायला खूप उशीर लागला का जाऊ?
हो, उशीर लागला, पण कसं होतं की व्हॉल्युमनस विटनेस होते, 325च्या जवळजवळ विटनेस होते, ते सगळं घेण्यासाठी वेळ लागला.
परंतु ज्या पद्धतीने सगळा हा राजकीय हेतू पुरस्कार वाद सुरू होता,
हा त्या काळातला NCP आणि काँग्रेसने केलेला षडयंत्र होता. काही दुसऱ्या पक्षांनी समोर येऊ नये ह्याच्याकरिता होलं, बाकीचं दुसरं काही नाही. ओनली पॉलिटिकल नॅरेटिव्ह आहे, दुसरं काही नाही.
सर, एक बार रिकॉर्ड के लिए अपना नाम और आप किसके वकील हैं बता
मैं अक्यूज नंबर 11 का वकील हूँ, रंजीत नायर नाम है मेरा. रंजीत नायर, रंजीत नायर.
रोल नाही नाही रोल रोल रोल.
तर आपण ज्या पद्धतीने हे सगळे आरोप वगैरे होत होते, काय सांगाल त्या सगळ्याला?
आपल्यासोबत आरोपीचे वकील रंजित नायर आहेत. रणजितजी, सविस्तर सांगा कशा रीतीनं न्यायालयाने निकाल सुनावला आणि काय काय न्यायाधीशांनी म्हटलेलं आहे.
न्यायाधीश साहेबांनी
अरे लाईव्ह चालू आहे यार.
ठीकठाक आहे, ठीकठाक आहे.
अरे ठीक देणार नाही.
सगळ्यामधून निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.
आता माझ्या सगळ्यांचे बूम आहेत, माझ्यावरती नका येऊ.
प्रत्येक आरोपींना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.
मी परत प्रश्न विचारतो, एक मिनिट, मी परत प्रश्न विचारतो, थोडं सविस्तर सांगा, कारण का जे आरोप केले गेले होते त्या आरोपानंतर अनेक अनेक वातावरण पेटलं होतं, त्याच पद्धतीनं राजकीय वातावरण देखील पेटलं होतं.
17 वर्ष हे सगळे लागले.
त्यानंतर थोडं सविस्तर सांगा, कोर्ट नेमकं सुरुवातीला काय म्हटलं, कशा रीतीनं कोणत्या आरोपावरती कोर्ट म्हटलं की कुठे सिद्ध करता आलं नाही?
कोर्टाने UAPA बद्दल स्पष्ट सांगितलेलं आहे की तो लागू होत नाहीये, सँक्शन चुकीची आहे आणि कोणताही पुरावा इथं हे प्रॉसिक्युशन सन्मान्य न्यायालय समक्ष मांडू शकलेलं नाहीये, म्हणून सगळ्या सेक्शन्समधून निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.
हे Marathi जरा खाली.
IPCच्याही सेक्शन्समधून मुक्तता करण्यात आली, UAPA.
जी दुचाकी सापडली होती,
हा, ती दुचाकी हे प्रॉसिक्युशन सिद्ध करू शकले नाही की आरोपीच्या संबंधित होता म्हणून.
कोण आरोप ठेवले गेले होते?
हे आरोप साध्वींजींच्या वरती ठेवला गेला होता, पण कोर्टाने स्पष्ट सांगितलं आहे की प्रॉसिक्युशन हा सिद्ध करू शकला नाही की ती गाडी कोणाची आहे.
जवळपास 34 साक्षीदार जे आहेत त्यांनी आपली साक्ष फिरवली, त्यावर न्यायालयाचं काय म्हणणं आहे?
साक्ष फिरवली त्याच्याबद्दल काही बोललेलं नाही न्यायालयाने, साक्ष त्याच्याबद्दल काही वाक्य नाही केलं.
अभिनव भारत या संघटनेनं आर्थिक मदत केली होती आणि कोर्ट काय म्हटलं?
हा सिद्ध झालेला नाहीये कुठेच, कोर्टाने रिजेक्ट केलेला आहे तो.
रंजीत जी, हिंदी में
परंतु
RDX आणलं होतं, RDX
जानना चाहेंगे जिस तरीके से आज कोर्ट का judgement आया, कोर्ट का जजमेंट आया
RDX ची प्ली कोर्टाने रिजेक्ट केलेली आहे.
नाही, पण हिंदू दहशतवाद ही
सर, आज जिस तरीके कोर्ट का जमेंट आया।
हिंदू दहशतवाद जो आहे शब्द वापरला गेला होता आणि यानंतर सगळं राजकारण सुरू झालं होतं.
सगळी संकल्पना.
कुठेतरी 17 वर्षानंतर एक आपल्या आरोपीच्या वकिलास न्याय मिळाला वाटतोय.
खाली घ्या ना बूम.
बिलकुल मिळालेला न्याय आम्हाला आज निर्दोष मुक्तता झालेली आहे. आम्ही एक याचिका हायकोर्टात फाईल केलेली आहे, ते आम्ही ॲक्विटलसाठीच थांबलो होतो की चतुर्वेदी क्वेश्चन आम्ही माननीय हायकोर्टामध्ये दाखल आहे. आमच्यावर झालेल्या अत्याचाराविरोधात अगेन्स्ट इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आम्ही फाईल केलेला आहे.
या प्रकरणामध्ये एनआयएची एंट्री झाली होती, त्यावेळी एनआयएने सुरुवातीलाच 5 आरोपींना सोडलं होतं, म्हणजे निर्दोष मुक्त केले होतं.
हो, हा, ते त्यांच्या
ते प्रकरण काय होतं आणि त्यांना कारण साध्वीना देखील सांगितलं होतं की सर
दिला होता, कारण त्यांच्या विरोधात कोणताही प्रकारचा पुरावा नसल्यामुळे त्यांना सोडण्यात आलेला होता.
सोडण्यात जाईल आता.
रंजीत जी, हिंदी में बताइए क्या जजमेंट
भाजपचं सरकार ज्यावेळेस आलं त्यावेळेस
Marathi Marathi बोला,
आया है?
एनआयए वकिलाने सांगितलं की दबाव आहे म्हणून आमच्यावरती सॉफ्ट भूमिका घ्यायला.
Marathi बोला, Marathi बोला, Marathi बोला.
साहेब, साक्ष पुरावा जो असतो त्यांना कोणत्याही सरकारचं घेणदेण नसतो. साक्ष नव्हती म्हणून हे केसमधून सोडण्यात आलेलं आहे. कोणत्याही सरकारचा काही दबाव नाहीये, काही नाहीये.
रंजीत जी, हिंदी में बताइए, आप किसको रिप्रेजेंट कर रहे थे, क्या ऑर्डर आया है
सरकार असल्यामुळे
मैं एक्यूज्ड नंबर 11 के लिए रिप्रेजेंट कर रहा
नाव
सर समोर,
और क्या क्या ऑर्डर आया है?
था, सुधाकर
क्या
सर समोर,
चतुर्वेदी. ऑर्डर है, एक्विट कर दिया गया है, निर्दोष मुक्तता कर दिया गया है.
तुमचं नाव, तुमचं नाव सांगा.
मेरा नाम एडवोकेट रंजीत नायर है.
सर, क्या दलीलें रखी गई थी, किन दलीलों के
सर समोर, समोर, समोर,
मध्ये मध्ये बघून
आधार पर रखा गया, क्या
समोर, समोर,
मध्ये
ऑब्जर्वेशन थे कोर्ट के, क्या ऑब्जर्वेशन?
सर, कोर्ट के सीधे से ऑब्जर्वेशन ये है कि आरोपी के खिलाफ कौन सा ही पुरावा आया नहीं है, सबूत नहीं दाखिल कर पाई प्रोसिक्यूशन, इस वजह से कोर्ट ने निर्दोष मुक्तता कर दिया है.
कोण रे?
आपका जो क्लाइंट है उनके ऊपर क्या आरोप लगे थे और
पुजारी खाली, पुजारी
मेरे क्लाइंट के ऊपर जो आरोप लगे हुए थे उस आरोप से पूर्णतः मुक्तता कर दी गई है.
क्या आरोप थे, क्या आरोप थे?
मेरे क्लाइंट के ऊपर थे कि उनके घरों में से कुछ RDX के ट्रेसेस मिले थे, ऐसा उनका प्रोसिक्यूशन का एलिगेशन था, बट कोर्ट ने सिद्ध कर दिया है, डिक्लेयर कर दिया है कि वो ऐसे कुछ RDX नहीं मिले हैं.
किसी तरह का बॉम्ब वगैरह
हिंदी में, हिंदी में.
नहीं, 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 हमारे पास किसी भी एक्यूज के पास में कोई भी बॉम्ब के किंवा ट्रेसेस नहीं रिकवर हुए, कोई
Thank you sir.
सर, वो हिंदू दहशतवाद जो टर्मिनोलॉजी फैलाई गई
पुरावा नहीं है. वो सिर्फ Politics था और Politics के अलावा कुछ भी नहीं था.
तो कोर्ट ने कुछ स्ट्रिक्ट ऑब्जर्वेशंस दिए हैं क्या?
तो तत्कालीन गवर्नमेंट ने ये पूरा इन
कोर्ट ने कुछ स्ट्रिक्ट
Sir,
आरोपियों को
ऑब्जर्वेशन दिए हैं क्या?
sir, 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 court सिर्फ जजमेंट करता है, मैटर के ऊपर जजमेंट किया है, बाकी Politics कोर्ट नहीं करता है.
कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस ने जो उनकी गवर्नमेंट थी वो फंसा रहे थे क्या इन
जो एविडेंस आया उसके ऊपर कोर्ट ने हमारा एक्यूज दिया.
हो गया, हिंदी हो गया, अभी तो बस झाला, Marathi झाला पाहिजे.
लोगों को? वो कांग्रेस राष्ट्रवादी
चला चला चला,
हे
कांग्रेस
ए चला, 1 2 1
झालं,
लोगों को फंसा रहे थे क्या?
1 2 1.
बस झाला आता.
ए 1 2.